प्रवासामध्ये तर तुम्ही नक्की नेऊ शकता, म्हणजे काय 2 ते 3 दिवस आरामशीर टिकतात बघा. आणि मुलांना पण टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता, म्हणजेच काय मेथीचा पराठा. आता ही रेसिपी बनवणं अगदी खूपच सोपं आहे आणि ती पण अगदी कशी बनवायची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया जास्त वेळ न लावता. नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेसिपी बघणार आहोत ना ती म्हणजे मेथीचा पराठा. तर मेथीचा पराठ्यासाठी एक मेथीची गड्डी घेतली आहे, फक्त पाणी पाणी तिचे निवडून घेतलेले आहे अशा प्रकारे. आता ही पाणी फक्त बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारे बघा. होता होईल तेवढी बारीक चिरून घेतल्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ पाणी धुवून घ्यायचे आहे. आता गॅसवरती कढईमध्ये 1 चमचा गावरान तूप घालायचं आहे. त्याला तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता. तर तूप घातल्यानंतर याच्यामध्ये मीडियम गॅसवरती स्वच्छ धुवून घेतलेली मेथी अशा प्रकारे मीठ आणि पाणी न घालता शिजवून घ्यायचे आहे. भाजीला पाणी सुटते तर त्यामध्येच आपण ही भाजी आज शिजवून घ्यायची आहे अशा प्रकारे. भाजी शिजवून तयार आहे अशा प्रकारे. आता भाजी थंड होण्यासाठी 5 ते 10 मिनटं राहू देऊया. तर त्यानंतर बघा आता पराठा बनवण्यासाठी घेऊया. तर एका ताटामध्ये 2 वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्यानंतर 1 वाटी जी शिजलेली मेथी होती ती पण घेतलेली आहे बघा अशा प्रकारे. तर शिजलेली मेथी घेतल्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड धने पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, थोडंसं चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या आहे आणि 1 चमचा जिरा पावडर घेतला आहे. आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मिरच्या कापून पण वापरू शकता. थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायचं आहे आणि कणिक 10 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देऊया. आता 10 मिनटं कणिक भिजल्यानंतर बघा आपण लाटून घेऊया पराठा. तर चपातीच्या कणका एवढा गोळा घ्यायचा आहे आणि हळूहळू बघा अशा प्रकारे थोडंसं कोरडा पिठामध्ये लावून घ्यायचं आहे आणि कोरडं पीठ लावून घेतल्यानंतर अशा प्रकारे पूर्ण एक चपाती आपण लाटून घ्यायची आहे. जी रोजच्या आपण चपाती लाटतो ना अगदी त्याचप्रमाणे पूर्ण आपण चपाती मोठी लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जे होता होईल तेवढी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. पूर्ण चपातीला अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप पण लावू शकता. पूर्ण तेल लावून झालं की त्यावरती थोडंसं कोरडं पीठ सर्व टाकून घ्यायचं आहे. परत त्याची अर्धी घडी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकता. परत तेल लावून थोडंसं पीठ लावून परत अर्धी घडी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आपला त्रिकोणी आकार तयार झाला आहे पराठ्याचा. आणि बेलण्याच्या साहाय्याने थोडंसं कोरडं पीठ घेऊन आता हा पराठा होता होईल तेवढा पातळ, जाड न लाटता कडाकडाने किंवा पूर्ण पराठा हा लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता हा पराठा पूर्ण लाटून तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण शेकून घेऊया. तर मीडियम गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तव्यावरती ब्रशच्या साहाय्याने आधी तेल लावून घेतले. त्यानंतर हा पराठा आपण टाकून घेतलेला आहे. आता पराठ्याची एक बाजू तर शेकून तयार झालेली आहे. तर आता पराठा दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया. तर बघू शकता पराठ्याची दुसरी बाजू पण शेकत आलेली आहे किंवा शेकून तयार आहे. तर आता पराठा आपण तेल लावण्यासाठी किंवा तूप लावण्यासाठी तयार आहे. तर पराठ्याला तुम्ही तूप पण लावू शकता किंवा तेल पण लावू शकता. तर असा बघा काटोकाट टम्म फुगलेला हा त्रिकोणी पराठा, मेथीचा पराठा बघू शकता तुम्ही, पूर्णपणे काटोकाट टम्म फुगलेला आहे. तर अशाच प्रकारे उरलेल्या कणिक किंवा पिठाचे मी अशा प्रकारे सर्व पराठे लाटून शेकून तयार करून घेतलेले आहे. तर 2 वाटी पिठामध्ये माझे 6 ते 7 मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. आता मेथीचे पराठे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दहीसोबत पण खाऊ शकता. अशा प्रकारे मेथीचे पराठे आपले सर्व तयार झालेले आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला नक्की सांगा. सर्व टिप्स आणि माहितीसह मी सर्व तुम्हाला इथं सांगितलेलं आहे या रेसिपीमध्ये. तर हे मेथीचा पराठा तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. खूप मऊ पण पडत नाही आणि खूप कडक पण होत नाही. अगदी काटोकाट टम्म फुगलेला हा पराठा खूपच खाण्यासाठी अप्रतिम लागतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब ना तर नक्की करून जा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.